नमस्कार मंडळी, आज आपण एक उन्हाळी रेसिपी घेऊन आलेलो आहे. ती म्हणजे अतिशय चविष्ट आणि पौष्टिक बाजरीच्या खारोड्या तसेच चकल्या. तर ह्या कशा बनवायच्या आणि यामध्ये काय काय गुणधर्म आहे, ह्या कशा पौष्टिक आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला दोन प्याले बाजरी घ्यायची आहे, म्हणजे हे अर्धा किलो बाजरी आहेत. ते स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आणि बाजरी स्वच्छ धुवून काढायची. जी बाजरी वरती येते ती पोकळ असते, तर ती बाजरी आपण काढून टाकायची आहे. आणि त्यानंतर ही बाजरी आपण दोन तास भिजत ठेवणार आहे. बाजरी ही उन्हाने गरम आहे आणि हिवाळ्यामध्ये सर्वच सहसा बाजरी खात असतात, परंतु बाजरी हे असं एक कडधान्य आहे का ते आपण नेहमी खायला पाहिजे, कमी प्रमाणात म्हणा किंवा त्याचे वेगवेगळ्या रेसिपी बनवून. तर ही बाजरी आपण आपल्या आहारामध्ये नेहमीच खायला पाहिजे. काही भागामध्ये नेहमी वर्षभर ही बाजरी खातात, जसे की पुण्या साईडला जो भाग थंड आहे तर त्या भागामध्ये ही बाजरी पिकवली जाते आणि खाल्ल्या जाते. तर बघा, दोन तासानंतर बाजरी मी एका कपड्यामध्ये बांधून ठेवणार आहे. आता दोन ते तीन तास या कपड्यामध्ये ही बाजरी बांधून ठेवायची आहे. तुम्ही जास्त वेळ ठेवली तरी काही हरकत नाही. आणि नंतर आपण फॅनखाली ही बाजरी सुकून घेणार आहे. जास्त सुकवायची नाही, ती ओलसरच ठेवायची आहे. तर तीन तासानंतर बाजरी आता सुकवायला फॅनखाली ठेवणार आहे. एक ते दोन तास फॅनखाली सुकवा. नंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ही जाडसर रव्यासारखी बारीक करून घेणार आहोत. तर हे मिक्सरवरती खूप मस्त बारीक होते. जास्त प्रमाणात जरी तुम्ही ही रेसिपी बनवत असाल तरीही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बाजरी आपण बारीक करू शकतो. एक लक्षात ठेवायचं, बाजरी थोडीशी खाऊन बघायची, ती ओलसरच असायला हवी. त्याच्यामुळे काय काय जो कोंडा आहे तो पटकन निघतो. तर आपल्याला थोडाफार या बाजरीचा कोंडा काढायचा आहे, म्हणून ही जी आता आपण क्रिया केलेली आहे त्यासाठीच केलेली आहे. बाजरी आणि तीळ याचं कॉम्बिनेशन खूप मस्त आहे, खूप पौष्टिक आहे. जीही रेसिपी आपण तीळ आणि बाजरी टाकून बनवणार आहे ती खूप पौष्टिक होणार आहे, कारण हे दोन्ही जे घटक आहेत ते आपले हाडं, आपले स्नायू मजबूत करणारे आहेत. कारण तीळ आणि बाजरी यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असते. बघा, आता हा जो जाड रवा आहे तो मी पाखडून घेणार आहे. थोडंसं जाड वाटते मला, तर मी पाखडल्यानंतर परत एक वेळ मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. तर ज्याप्रमाणे आपला जाड रवा असतो त्याप्रमाणे हे पीठ आपल्याला तयार करायचं आहे. बाजरी खाल्ल्याने आपली पचनशक्ती वाढते. मधुमेहासाठी तर हे एक उपयुक्त कडधान्य आहे.
हृदयाचे आरोग्य चांगले राहते. तसेच पित्ताचा त्रासही बाजरीच्या सेवनाने कमी होतो. बाजरीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असल्यामुळे आपले हाडे तर मजबूत होतातच, त्याचबरोबर त्वचेसाठीही खूप फायदेशीर आहे. डोळ्याचे आरोग्य चांगले राहते. यामध्ये प्रोटीनची मात्रा भरपूर आहे. तसेच हे कडधान्य आरोग्यवर्धक आहे. एनिमियावर सुद्धा ही बाजरी बहुगुणी आहे. तसेच तीळ, याच्यामुळे आपले दात, हिरड्या मजबूत होतात. यामध्येही कॅल्शियमचे प्रमाण भरपूर आहे. पोट साफ होण्यासाठी, त्वचा विकारासाठी, वातासाठी ब तीळ खाणे खूप चांगले आहे. आणि आपल्या याच्यामध्ये तीळ भरपूर आहेत आणि बाजरी, तर याची आज आपण खारोडी बनवणार आहोत आणि chakali बनवणार आहोत. तर बघा, बाजरीचं पीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि हे भिजवून दोन एक तास तरी ठेवणार आहे. फक्त याची जी कणी आहे ती थोडीशी मुरायला पाहिजे, त्यासाठी एक ते दोन तास बाजरीची कणी मुरायसाठी हे आपण भिजत ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला ह्या खारोड्या बनवायला काय काय साहित्य पाहिजे ते बघू. तर एक छोटी वाटी मापासाठी मी घेतलेली आहे. साहित्यामध्ये दोन चमचे जिरे, अर्धी वाटी लसूण, एक ते दीड चमचा आपल्याला चवीनुसार लाल तिखट घ्यायचं आहे. ज्या प्याल्याने मी बाजरी घेतलेली आहे त्याच प्याल्याने दीड प्याला तीळ घेतलेले आहे. तुम्ही दोन प्यालेसुद्धा घेऊ शकता. दोन प्याले जर तीळ घेतले तर ह्या ज्या खारोडे आहेत, चकल्या आहेत त्या खूप खुसखुशीत होणार आहे. तर आपल्याकडे भरपूर तीळ जर असले तर तीळ टाकायची कंजूसकी करायची नाही आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तर लसूण आणि जिरं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मोठं जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे, त्याला थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे आणि त्यामध्ये पाच ग्लास पाणी टाकायचं आहे. पाच ग्लास पाण्यापैकी एक ग्लास पाणी बाजूला काढून ठेवायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जिरे, लसूण जे आपण बारीक केलेलं आहे ते टाकायचं आहे. लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि तीळ टाकायचे आहे. तर हे बघा, जिरे आणि लसूण अशा प्रकारे बारीक केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण बाजरीचं जे भिजवलेलं पीठ आहे ते टाकणार आहोत. तर बघा, मस्त पाण्याला उकळी आलेली आहे आणि जिऱ्याचा, लसणाचा वासही खूप मस्त येत आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर रवीच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ हळूहळू या टोपामध्ये टाकायचं आहे आणि रवीने हलवायचं आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं का यात गाठ व्हायला नको, व्यवस्थित हे मिक्स व्हायला हवं. तर आपण बघत आहात यात एकही गाठ झालेली नाही. मस्त पीठ आपलं या पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे.
व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिट कमी गॅसवरती हा घाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवा. कमी गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्या. बाजरीचा जो घाटा तयार झालेला आहे तर त्याचे आपण खारोड्या करू शकता, चकल्या करू शकता किंवा बिबळ्याही करू शकता. एक प्रकारचे पापड आहे, खानदेशी विदर्भातील रेसिपी आहे बिबळ्या, तर तसंही आपण करू शकता. थंड झाल्यानंतर घाटा हा असा घट्ट झालेला आहे, तर याचे आता चकल्या किंवा खारोड्या आपण करू शकता. तर आपल्याला खारोड्याही करून दाखवणार आहे आणि चकल्यासुद्धा करून दाखवणार आहे. चकलीच्या साच्याला थोडंसं आतून तेल लावा आणि घाटा पूर्णपणे थंड झाल्यानंतर थोडंसं कोमट चालेल, फक्त हाताला चटके लागायला नको म्हणून ही काळजी घ्या. घाटा टाका आणि चकल्या बनवा किंवा छोट्या छोट्या वड्या तुम्ही तयार करू शकता. वड्या ह्या तुम्ही भाजूनही खाऊ शकता किंवा कच्च्याही खाऊ शकता. कच्च्या खाल्ल्या तर खूप मस्त, कारण काहीही कच्चं खाणं खूप पौष्टिक आहे. तर ते भाजून खाणं किंवा तळून खाणं त्याचं जे सत्व आहे ते कमी होते, परंतु आपल्या आवडीनुसार आपण ते कसं खायचं ते ठरवू शकता. चकल्यासुद्धा खूप खुसखुशीत होता, त्या तुम्ही कच्च्याही खाऊ शकता, भाजून खाऊ शकता किंवा तळून खाऊ शकता. कच्च्या खायच्या असेल तर कच्चा कांदा आणि ह्या चकल्या किंवा खारोड्या खूप मस्त लागते. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा रेसिपी बनवणं आणि खाणं तुम्हाला माहीतच आहे का उन्हाळ्यामध्ये कच्चा कांदा खायला पाहिजे. कच्चा कांदा खाल्ल्याने ऊन लागत नाही. जर आपण कुठे उन्हामध्ये गेलो तर छोटासा कच्चा कांदा सोबत ठेवायचा, आपल्या जवळ म्हणजे खिशामध्ये कच्चा कांदा ठेवायचा. नेहमी नेहमी तो थोडासा त्याची साल काढून त्याचा वास घ्यायचा. तर तुम्ही कितीही कडक उन्हामध्ये गेले तर तुम्हाला शंभर टक्के ऊन लागणार नाही, उन्हाचा त्रास होणार नाही. तर अशा रेसिपी तुम्ही कांद्यासोबत खा, खूप चांगल्या लागतात, खूप मस्त अशी ही रेसिपी आहे, पौष्टिक आहे. तर बघा, काही खारोड्या बनवणार आहे आणि काही चकल्या. तर चकल्या करून झालेल्या आहे. आता ह्या कडक उन्हामध्ये सुकवायच्या आहे. ह्या फॅनखाली अजिबात सुकणार नाहीत आणि जर सुकवल्या तर त्या कुरकुरीत होणार नाही, हे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे.
उन्हामध्ये सुकवायचे आहे आणि व्यवस्थित पॅक बंद करून ठेवायचे आहे. जर याला हवा लागली तर त्या थोडीशा आकसतात, म्हणजे त्याचा कुरकुरीतपणा जो आहे तो कमी होतो. तर त्यासाठी व्यवस्थित हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहे. तर काही आता खारोड्यासुद्धा आम्ही करून घेणार आहे. मला तर त्या चकल्यापेक्षा ह्या खारोड्या खूप छान लागतात, आवडतात. तर ह्या तुम्ही तव्यावरती थोडंसं तेल टाकून भाजून खाऊ शकता किंवा कच्च्या खाल्ल्या तरी मस्त कुरकुरीत आणि चविष्ट लागतात. तर काही शेंगदाणेसोबत खातात, परंतु कच्चा कांदा खायला घेताना विसरू नका. तर अशा प्रकारे आपल्या खारोड्या आणि चकल्या मस्त सुकून झालेल्या आहेत. दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे आणि त्यात तीळही भरपूर आहे, त्यामुळे त्या अतिशय कुरकुरीत झालेल्या आहेत. रेसिपी आवडली तर नक्की करून बघा, खाऊन बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन आहे त्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती तुम्हाला त्वरित कळेल. आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.